नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर आज आहे दिवाळी लक्ष्मीपूजन. तर आज दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. तर आज दिवाळीची तयारी चाललेली आहे माझी. तर इथे स्वयंपाक म्हणजे दुपारीपासून मी 1 वाजलेला आहे, 1 ते 1:30 आता. तर तेव्हापासून कशी तयारी चालली आहे हे बघा. सगळी पूजेची मांडणी मी इथे करून घेत आहे. सकाळीच करून ठेवायची असते. धनतेरसच्या दिवशी छोटी पूजा वगैरे मांडली होती. आज जरा लक्ष्मीपूजनची जरा वेगळ्या टाईपने जरा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर पूजा वगैरे मांडणी माझी चालू आहे. रांगोळी वगैरे काढत आहे मी इथे, घरातले मी आवरून घेत आहे. त्याच्यानंतर स्वयंपाकही झालेला आहे. आत्ताचा दुपारचा स्वयंपाक झाला. मग आपण पूजा संध्याकाळी करणार आहोत. तर नैवेद्याचा स्वयंपाक वगैरे मी सगळं रात्री बनवणार आहे. तर ही माझी पूजेची मांडणी आहे आणि ही मांडणी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशा प्रकारे मी दरवर्षी पूजा मांडणी करत असते आणि काय जे असेल ते सगळं ठेवत असते इथे. तर त्या प्रकारे तर हे बघा, अशी छान पूजा मांडणी केली, रांगोळी काढली आणि पलकसुद्धा छान अशी मस्त रांगोळी बनवत आहे बाहेर. पूर्ण झाले की तुम्हाला मी दाखवणारच आहे. मस्त छान आज राम सीता तुम्हाला इथे दिसणार आहेत आणि आपल्या अयोध्येमध्ये छान असं रामाचं मंदिर बांधत आहे. खूप भाग्यवान आहोत आपण की रामाचं मंदिर आपल्याला बघायला भेटणार आहे. तर आपले सगळ्यांचे आराध्य आहेत ते. तर इथेच चला, तर आता इथे स्वयंपाकाची तयारी करत आहे मी. सगळं आवरून सगळं कामं चालले होते, खूप टाईम झाला. मग आता इथे आता कामं झाली, मग नंतर तयार होऊन घेत आहे. आता इथे रेडी होत आहे मी. इथे 5:30-6 वाजलेले आहेत. आता सगळेजण मस्त इथे पूजेसाठी आता रेडी होऊन घेत आहोत. स्वयंपाक वगैरे नैवेद्याचा माझा झालेला आहे.
तर इथे मी रेडी झालेली आहे, हे बघा. आणि आज दिवाळीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. येणारं वर्ष तुम्हाला सुख समाधानी आणि भरभराटीचे जावो हीच लक्ष्मीचरणी प्रार्थना. तर रेडी वगैरे झालेलं आहे, संध्याकाळ झाली, रांगोळी वगैरे काढून झाली, स्वयंपाकही झालेला आहे, सगळी तयारी करून झालेली आहे. तर आता रेडीच होतो आम्ही सगळेजण. तर आता सगळी तयारी झालेली आहे. तर चला आता पूजेला सुरुवात करणार आहे. तर मी पूजा मांडणी वगैरे कशी केली आहे आणि कशा प्रकारे पूजाच करते आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पूर्ण दिवसभर खूप कामं असतात पण नाही जमलं, पण थोडंफार तुमच्यासोबत आधी शेअर केलेलं आहे, म्हणजे दुपारपासून की काय काय तयारीची चाललं आहे. तसं तर 2 दिवसापासून असते तयारी, पण चला बघूया पुढे काय काय होतं ते. आता तर रेडी झालेलं आहे आणि आजचा माझा हा लुक आहे. तर दिवाळीचा स्पेशल असा लुक मी केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट करून. तर चला बघूया ते आणि मी कोणत्या प्रकारे पूजा करते तुमच्यासोबत सगळं शेअर करणार आहे. तर पूजेची मांडणी वगैरे ते झाली होती, मग सगळेजण रेडी वगैरे झाले. त्याच्यानंतर इथे आता दिवे वगैरे लावून घेत आहे. ते सुद्धा मी इथे रेडी करून ठेवले होते, म्हणजे तेल वगैरे टाकून दिव्यांमध्ये रेडी ठेवलेले होते. तर सगळ्या घरात आज प्रकाशाचा दिवस आहे, तर आपण मातीच्याच पणत्या लावल्या गेल्या पाहिजे आणि त्याच घ्यायच्या. जास्त तुम्ही आजकाल लाईटिंगचा वगैरे त्याच्यापेक्षा आपण लोकल फॉर वोकल, म्हणजे जसं मोदीजींनी सांगितलं त्याप्रमाणे आपण कुंभाराकडून ज्याला अत्यंत जरुरी आहे त्याच आपण मातीच्या छान अशा पणत्या घ्यायच्या, पण त्या डिझायनर नाही घ्यायच्या, सिंपल आपल्या पणत्या भेटतात त्या घ्यायच्या. घरी येऊन तुम्ही त्याला डेकोरेट करू शकता. तर अशाच प्रकारे सगळ्यांची दिवाळी आपल्याकडून एका जणाचीही साजरी झाली तरी आपल्याला त्याचं पुण्य भेटतं. तर मी सगळ्यात अशा सिंपल पणत्या आणल्या होत्या आणि कलर वगैरे करण्यासाठी काही टाईम नाही भेटला, त्याच्यामुळे त्या सिंपलच राहू दिल्या आणि लावल्या. मागच्या वर्षी मी कलर वगैरे केला होता, पण दरवर्षी मी पणत्या वगैरे घेत असते भरपूर अशा आणि त्या सगळीकडे लावायच्या, म्हणजे जागा जितकी असेल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता आणि लावू शकता. तर सगळीकडे आता पणत्या वगैरे लावून घेत आहे. सगळ्यात आधी पूजेला बसण्याआधी पणत्या वगैरे करून घ्यायच्या. त्याच्यानंतर लक्ष्मीची पावलं वगैरे बनवून घेत आहे मी इथे. पूजेच्या आधी सगळी ही तयारी असते पूजेच्या आधीची, तर ते मी इथे करून घेत आहे. दिवे वगैरे सगळीकडे प्रकाश करायचा, त्याच्यानंतर आपण पूजेला सुरुवात करायची असते. लक्ष्मीचे पावलं वगैरे बनवून घेत आहे. आपण जिथे पूजा वगैरे मांडलेली असते ना तिथपर्यंत आपण लक्ष्मीचे पावलं बनवायचे असतात, तर तेच मी इथे बनवून घेत आहे. पूजेची मांडणीपर्यंत अगदी मस्त पावलं वगैरे बनवून घेतले. त्याच्यानंतर त्या पावलांची म्हणजे लक्ष्मी आपल्या घरात येत असते आजच्या दिवशी, तर एंट्रन्स आपला अगदी छान पाहिजे. आणि बघू शकताय रांगोळी वगैरे अगदी मस्त काढून घेतलेली आहे आणि पलकने आमच्या रांगोळी मस्त अगदी छान बनवलेली आहे राम सीता.
तर राम आपले वनवासातून परत आले तेव्हा दिवाळी साजरी केली गेली असं म्हणतात. तर तीच परंपरा आपणही चालू ठेवायची आणि जे परंपरेनुसार असेल ते सगळं करायचं, कारण आजकाल मुलांनाही माहीत नसतं, पण आपल्या परंपरा जपल्या गेल्या पाहिजे, पुढेही असंच सगळं चालू राहिलं पाहिजे. त्याच्यामुळे सगळं परंपरेनुसार करायचं, म्हणजे मुलं वगैरे घरातले सगळे बघत असतात आणि ते सुद्धा पुढे चालून करणार असतात, म्हणून आपण त्याप्रमाणे परंपरेनुसार सगळे सण वगैरे सगळं साजरं केलं गेलं पाहिजे. प्रत्येक मुमेंट आणि प्रत्येक वस्तू आपण त्यानुसारच केली गेली पाहिजे, म्हणजे पुढची पिढीही आपलं बघून तसंच करत असते, म्हणजे आपली परंपरा ही वर्षानुवर्ष जपली जाईल त्याच्यासाठी. तर आता इथे पूजेला वगैरे सुरुवात केलेली आहे, पूजा वगैरे करून घेत आहे. आणि हे बघा मांडणी कशी दिसते आहे तुम्हाला ते नक्की मला सांगा. अजून बाकीच्या पण त्या राहिलेल्या आहेत. तर इथे अभिषेक वगैरे करते आपल्या लक्ष्मी मातेचा, सगळ्यात आधी गणपतीचा अभिषेक करायचा. तुम्ही अथर्व शीर्ष म्हणू शकता किंवा मग गणपतीचा मंत्र म्हणायचा, प्रत्येक देवाचा मंत्र म्हणायचा आणि त्यानुसार पंचामृताने अभिषेक करायचा, चांगल्या पाण्याने स्नान घालायचं. त्याच्यानंतर नारायण लक्ष्मीची पूजा आपण करत असतो, पण लक्ष्मी माता जिथेच असते जिथे नारायणाची पूजा वगैरे केली जाते, सगळं केलं जातं, तिथे लक्ष्मी माता येते. तर नारायण भगवानही आहे, चांदीच्या मूर्त्या माझ्याकडे, त्यांचा अभिषेक वगैरे करून झालेला आहे. पण मातीची मूर्ती घेणं आजच्या दिवस धनतेरसच्या दिवशी शुभ असतं, म्हणून दर दिवाळीला मी लक्ष्मी मातेची आणि गणपतींची मातीची मूर्ती वगैरे घेत असते. इकडे स्वामींची फोटो वगैरे ठेवलेला आहे, झाडू आहे, ऊस आहे, सगळं आहे पूजेमध्ये. तर इथे पूजा वगैरे सगळी मी बघा किती मांडून घेतलेली आहे मी. इथे कमळगट्टीची माळा वगैरे सगळं पूजेत ठेवलेलं आहे. मागे फोटो ठेवले आहेत नारायण भगवान आणि लक्ष्मी माता यांचा. तर पूजा वगैरे करून घेत आहे, काही मंत्र वगैरे सेवा होत्या त्या सगळ्या करून घेतल्या, मी जप करून घेतला.
अंगे त्रिष्टुभासतनूयं यथा देवहितहितायुः. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न नक्षत्र अरिष्टनेमिः स्वस्ति न बृहस्पतिः.
त्याच्यानंतर मग छोटासा एक हवनही केलेला आहे इथे, तोही तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे खूप टायमापर्यंत पूजा वगैरे चालली होती, पण इतकं तुम्हाला दाखवणं व्हिडिओमध्ये शक्य नसतं, कारण मोठा लेंथी व्हिडिओ झाला की कोणी बघायला कंटाळा करतं.
ॐ ब्रह्मासि साक्षात् आत्मनित्यं रुचि सत्यवाचो अवत्वामं वक्तारमं श्रोतारमं दातारमं मातारम् अवन्तु.
त्याच्यासाठी मी थोडं थोडं शॉर्टमध्येच तुम्हाला इथे दाखवत आहे. आणि नंतर मग हवन वगैरे झाला, सगळी पूजा अशा प्रकारे माझी 1.5 ते 2-2.5 तास पूजा चालली, तर 2 तास तेवढं मी सगळं फटाफट आवरलेलं आहे. कारण मंत्र वगैरे जप करायला 108 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 108 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 108 वेळा कुबेरांचा मंत्र म्हणायचा असतो. या सगळ्या सेवा असत्या. मग आपण हवन करतानासुद्धा आपल्याला 108 वेळा नवार्ण मंत्र म्हणायचा आणि लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आणि तो करायचा असतं. त्याच्यात हवन सामग्री भेटते, ती टाकायची. काही कमळगट्ट्याचे फुलं असतात ते टाकायचे. तर घरात अशा प्रकारे लाईटिंग वगैरे सगळी छोटी मोठी जी सजावट केलेली आहे ती बघा. मग त्याच्यानंतर पूजा झाली आणि त्याच्यानंतर मग आरतीची, शेवटी आपण आरती करत असतो पूजा झाल्यावर. तर इथे आरती वगैरे करून घेत आहे. पण खाली जाण्याची इतकी घाई असते, आमच्या यशला तर सगळ्यात जास्त घाई असते की चला झालं की पूजा किती टाईम चालणार, असं सारखं चाललेलं असतं त्याचं की लवकर करा फटाके फोडण्यासाठी. तर मग आरती वगैरे आता इथे चालू झालेली आहे, आरती करून घेत आहे मी इथे. त्याच्यानंतर मग कोणी सोसायटीमध्ये इथे विश करायला येतात घरी, तर तेही भाऊ वगैरे आलेला होता माझा. ते काही राहिलं बाकीचं तर शूट घ्यायचं.
नाही ना.
त्याच्यानंतर इथे आता खाली गेलेलो आहोत आम्ही फटाके वगैरे फोडण्यासाठी. पण बघा घाई गडबडमध्ये इतकं हे होतं की व्हिडिओ आडवा घेण्याच्या ऐवजी उभाच घेतला गेला त्याला. तर अगदी थोडासाच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे इथे. तर खालच्या आमच्या बिल्डिंगच्या खाली गेलो होतो, सगळेजण खाली उतरून फटाके वगैरे पूजा झाल्यानंतर हे करत असतात, तर इथे खाली उतरून आम्ही करत असतो. तर अंधार होतं, लाईटही त्या दिवशी मला वाटतं बिल्डिंगचं बंद झालं होतं की काय, तर अंधार पडलेलं होतं त्याच्या. तर चला आता फटाके वगैरे फोडून आम्ही वर आलो. मग आता भजी बनवून घेते. स्वयंपाक वगैरे रेडी झालेला आहे माझा, फक्त भजी राहिली होती बनवायची. तर म्हटलं आता माताजीला नैवेद्य दाखवून देईल, लक्ष्मी माताला नैवेद्य दाखवायचं बाकी आहे. आत्ता फटाके वगैरे झाले, मग त्याच्या आधी पूजा वगैरे झाली, मग थोडंसं हे होतं, मग त्याच्यामुळे लेट झालं. पण नेहमीचंच लेट वगैरे होतं, पण आता नैवेद्य वगैरे ठेवते हे झालं की मग जेवणाला सुरुवात करू, नैवेद्य झालं की. तर इथे जेवणाचा ताट रेडी आहे, हे बघा नैवेद्य दाखवायचं आहे मला. तर इथे बनवलेली आहे ही बटाट्याची उकळलेल्या बटाट्यांची भाजी बनवली आहे. तिला तिखट मसाला वगैरे टाकूनच बनवली ह्यावेळेस. आणि चपाती आहे, इथे डाळ आहे, इथे भात आहे आणि इथे मखाण्याची खीर बनवलेली आहे मीने आणि भजी आहे. तर इतकं साहित्य मी बनवलेलं आहे. आणि याच्यात अजून एक ॲड करायचं आहे गुलाबजामुन. तर आता नैवेद्य वगैरे दाखवून घेते. त्याच्यानंतर इथे नैवेद्य वगैरे दाखवून घेत आहे. अर्धा स्वयंपाक म्हणजे रेडी झालेला होता, फक्त भजी बाकी होती तेवढी बनवली. आणि अशा प्रकारे आमचा दिवाळीचा सण वगैरे साजरा झाला. अशा प्रकारे सेलिब्रेशन होत असतं. तर तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तर चला भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्याच्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नवीन नवीन नोटिफिकेशन ही तुम्हाला भेटत राहील. अजून पुन्हा एकदा तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.